दिवाळी स्पेशल आज मी बनवते खमंग आणि कुरकुरीत भरपूर दिवस टिकणारा चिरमुऱ्यांचा chivda म्हणजे मुरमुरा चिवडा. अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये हा chivda बनतो. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण इथे भाजून घेणार आहोत चिरमुरे म्हणजे मुरमुरे. अशा पद्धतीने आपण जर चिरमुरे भाजून घेतले तर भरपूर दिवस कुरकुरीत हा chivda राहतो, म्हणून पहिल्यांदा आपण हलकासा भाजून घेणार आहोत. तर आता चिरमुरे भाजून घेतलेले आहेत. आता आपण तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर इथे मी सुकवून घेतलेला कांदा तळून घेत आहे. खूप छान मस्त असा चविष्ट लागतो हा chivda तळलेला कांदा घातल्यामुळे. त्यात तळून घेतलेला आहे कांदा. आता त्याच तेलामध्ये आता आपण शेंगदाणे घालूया. तर शेंगदाणेही आपल्याला चांगले खुरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, असे कडक. तर आता शेंगदाणेही भाजून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये घालूया खोबऱ्याचे काप. खोबऱ्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत, तेही आता आपण एकदम क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊया. तर खोबऱ्याचे काप ही भाजून झालेले आहे. आता त्याच तेलामध्ये आता आपण भाजून घेणार आहोत डाळवे म्हणजे डाळे. तर डाळे पहिलेच भाजलेले असतात, पण हलकेसे आपल्याला तेलामधून फ्राय करून काढायचे आहेत. तर डाळवेही छान आपले भाजून झालेले आहेत. आता आपण त्याच तेलामध्ये घालूया लसूण. तर लसूण आणि मस्त असा खरपूस सुगंध येईपर्यंत आणि क्रिस्पी होईपर्यंत भाजायचा आहे. आणि त्यासोबत मी हिरवी मिरचीही कट करून घातलेली आहे. अशा पद्धतीने लसूण आणि हिरवी मिरची जर कडक होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे, तेव्हाच हा चिरमुऱ्याचा chivda भरपूर दिवस टिकतो आणि फ्लेवरही छान उतरतो. नंतर इथे मी कढीपत्ता तळून घेतलेला आहे. कढीपत्ता तळून घेतल्यानंतर आपण इथे सर्व मसाले घालूया. तर या सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. गॅसची फ्लेम बंद करून हा मसाला तळून घेतलेला आहे. आता आपण या चिरमुऱ्यावरती घालूया. गरम असतानाच घालायचा आहे. आता इथे आपण सर्व घालून झाल्यानंतर शेवटी मीठ घालणार आहोत आणि थोडीशी साखर घालायची आहे, पिठी साखर. चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडीशी पिठी साखर घालायची आहे. आवडत असेल तर घालू शकता पिठी साखर, नाही तर स्किप करू शकता. आणि आपल्याला हे पटकन असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं इथे आपला हा मस्त असा कुरकुरीत मस्त फ्लेवरचा हा chivda आपला तयार झालेला आहे. हाताने आपल्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले छान लागतील. तर इथे शेवटी मी इथे शेव घातलेली आहे, अगदी बारीक असते झिरो शेव, ती घातलेली आहे, तुम्ही मोठीही घालू शकता. तर इथे आपला मस्त खमंग आणि कुरकुरीत chivda तयार झालेला आहे. दिवाळी स्पेशल, अगदी महिनाभर काही 2 महिनेसुद्धा हा chivda टिकतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.